छोटे शेतकरी असतात, ज्यांच्याकडे एक एकर, दोन एकर, पाच एकर शेती असते, त्यांना ट्रॅक्टर चलित यंत्र भाड्याने घेताना थोडेसे महाग वाटतात आणि त्यांच्यासाठी छोटे यंत्र गरजेचे असतात. तर एक कंपनी आपल्याला इथं दिसते आहे, स्वदेश ॲग्रोटेक नावाची. तर त्यांनी बाजारामध्ये हे वेगळ्या वेगळ्या मशिनरी आणलेल्या आहेत आणि एकाच मशिनरीत अनेक प्रकारची कामं, जसे की सऱ्या पाडणे, फवारणी, कोळपणी, वखरणी, बाळभरणी हे सगळे करू शकतात. तर नेमकं हे कसं केलं जातं ते पाहण्यासाठी आपण त्यांनाच विचारू. सर, काय सांगाल?
नमस्कार. जनरली बघा, आजकाल जे मार्केटमध्ये प्रॉब्लेम आहे की मजूर भेटत नाहीये किंवा बैलजोडी सांभाळणं परवडत नाहीये आणि आपल्याला जे ज्यावेळी आपल्याला कामाची गरज आहे शेतामध्ये त्यावेळेस आपल्याला मनुष्यबळ अवेलेबल नाही होत आहे किंवा ट्रॅक्टरनं वापरणं तेवढंसं ते खर्चात वाढ होत आहे, मग आपला उत्पादन खर्च वाढतोय.
हां हां बरोबर.
तर मार्केटमध्ये बाजारभाव नाही आहेत, त्यामुळे आपला फोकस जर आपण उत्पादन खर्च कमी करण्यावर केला तर मे बी तिथे शेतकरी प्रॉफिटेबल राहू शकतो.
नेमकं हे मशीन आपला खर्च कशा कमी करतात?
आता बघा, हे जर मशीन तुम्ही घेतलं तर ह्याची प्राइस एवढी आहे की आपण छोटासा मोबाईल जो वापरतो स्मार्टफोन त्याच्या किमतीमध्ये हे तुम्हाला मिळतं.
म्हणजे अंदाजे किती प्राइस आहे?
पंचवीस हजारच्या आसपास प्राइस.
पंचवीस हजार.
तर आता बारामती एक्सपो मध्ये आपण त्याला पाच हजार रुपयाचा डिस्काउंट पण ठेवलेला आहे,
डिस्काउंट ठेवलेला आहे. जर इथंच जर शेतकऱ्यांनी तर त्याला पाच हजार रुपये डिस्काउंट आहे.
पाच हजार रुपयाचा डिस्काउंट ठेवलेला आहे कंपनीतर्फे. तर याच्यामध्ये काय एकच मशीन आहे, सहा प्रकारचे शेतातील कामं करू शकतोय, मोस्टली आंतरमशागतीसाठी.
हम्म. हम्म.
त्याच्यामध्ये तुम्हाला कोळपणी, वखरणी, बाळभरणी, सरी पाडणे, फवारणी अशा सहा गोष्टींची कामं ते करू शकता.
हां.
तुम्ही बघू शकता हे पेरणी यंत्र आहे, याच्यामध्ये तुम्ही तुमचं धान्य, बियाणे, खतं या सगळ्यांची पेरणी तुम्ही करू शकता.
हम्म. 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 हम्म.
असं
हे पण म्हणजे आपण पेरणी यंत्र पण ह्याला जोडू शकतो, आपण त्याला कोळप कोळप पण जोडू शकतो आणि रिजर पण जोडू शकतो.
कोळपणी जोडू शकतो, वखर जोडू शकतो, रेझर जोडू शकतो आणि तिकडे बघितलं तर ते एस टी पी स्प्रे सुद्धा त्याला अटॅच करता येतो.
हम्म. ते पण अटॅच करता येईल. एकरी दोनशे रुपये खर्च आहे. आणि किती पे पेट्रोलमध्ये किती चालतं हे?
साधारणपणे एक लिटर पेट्रोलमध्ये हे दोन तास काम तुम्हाला करतं.
एक लिटर पेट्रोलमध्ये दोन तास काम करता येईल. बर.
याचा वापर घरातील दहा वर्षाचं मूल सुद्धा करू शकतंय, महिला सुद्धा करू शकते.
आणि हे कुठं कुठं तुमचे आता बारामतीमध्ये आपण प्रदर्शनात आहोत, परंतु हे कोणत्या कोणत्या जिल्ह्यामध्ये तुम्ही अवेलेबल आहात?
महाराष्ट्रातील जवळपास सगळ्या जिल्ह्यामध्ये आपला अवेलेबल आहे. हा, महाराष्ट्र सोडून आपण आठ राज्यांमध्ये पण सध्या याचं विक्रीसाठी अवेलेबल
सगळ्या जिल्ह्यामध्ये आहे, आठ राज्यामध्ये जवळपास आहे. म्हणजे महा मराठवाड्यामध्ये, विदर्भामध्ये, सगळीकडं सगळीकडे यांचे दुकानं आहेत.
सगळीकडे सगळीकडे
म्हणजे तिथं काही तुमचं जिल्हा लेवलला दुकान आहे का कसं काय?
डीलरशिप दिलेले आहेत आपण, जे काही आपले कृषी अवजारे विकणारे दुकानदार आहेत त्यांच्याकडे आपलं अवेलेबल आहे.
डीलरशिप दिलेले आहे. हां. मित्रांनो, जर तुम्हाला या यंत्रांमध्ये अधिक माहिती अवेलेबल माहिती पाहिजे असेल तर तुम्ही जरूर या नंबरवरती संपर्क साधा. धन्यवाद.